तसं ह्या दगडाचा फार मोठा इतिहास आहे. जेव्हा बाबांची समाधी झाली, या समाधीच्या वेळेस ज्या समाधीच्या ठिकाणी बाबांना समाधी घ्यायची होती, अगदी बरोबर खंडेरायाच्या समोरच अशा पद्धतीचा हा दगड जमिनीमध्ये होता. सुरुंग लावल्यानंतर एक जोरात अशा पद्धतीचा हा गोळा वर उडाला आणि अतिशय मंडलाकृती अशा पद्धतीचा गोल एक विवर तयार झाली. आणि ह्या महाराजांनी बाबांना बसायला जागा दिली. एक पोकळ अशा पद्धतीची जागा या ठिकाणी झाली. मग या चांदखेड गावामध्ये अशा प्रकारचे अनेक जे विचारवंत होते, मोठमोठे लोक होते, यांनी ठरवलं नाही ह्याचं जतन केलं पाहिजे. म्हणून आपल्यावर असणाऱ्या या लिमगाव मंदिराच्या समोरच हा त्याने बसवलेला आपल्याला दिसतो. त्याच्या पाठीमागे एक उभट असा चौकोनी जी शिळा दिसते ती म्हणजे तो एक स्मारकाचा अशा पद्धतीचं ते प्रतीक आहे. तर अशा याचा फार मोठा असा इतिहास आहे. हा जो दगड आहे या दगडामध्ये एक याचा बेसॉल्ट प्रकारचा हा दगड आहे आणि बरीच वर्ष हा या ठिकाणी आहे. हे पाहिल्यानंतर लोकांना फार आश्चर्य वाटतं, हा गोल दगड इथं मध्येच कशाला ठेवला आहे. परंतु ज्या बाबांना समाधीसाठी जागा निर्माण करून दिली हो, तर ह्या लिंगाकृती दगडांमुळंच ती जागा निर्माण झाली. अगदी बरोबर पूर्व पश्चिम गुरुत्व मध्य दर साधला तर या दगडाची जी जागा आहे ती खंडेरायाच्या मूर्तीच्या अगदी बरोबर समोर आहे. आणि हे बाबांना कसं कळलं की इथं जागा आहे, इथंच मला तुम्ही बसवा, ही जागा कशी निर्माण होणार, हे सर्व विधी लिखित आहे. आप या ठिकाणी म्हटलं जातं चांदखेड नगरी आजाबा गुजरी नांददेव मल्हारी, अशा पद्धतीचे मल्हारीचं वास्तव्य, बाबांचं वास्तव्य या ठिकाणी जीवन संपल्यानंतरसुद्धा त्यांनी नऊ महिने नऊ दिवस या पृथ्वीच्या पोटात राहिल्यानंतर तिकडं राहण्यापेक्षा मला मल्हारीच्या समोर ठेवा, मला भूमीमध्येच राहायचं आहे. तर या भूमीमध्ये समाधी स्थितीमध्ये ते राहत असताना त्या ठिकाणी जो सुरुंग लावला, या सुरुंगामधून हा लिंग, हा स्कंद बाहेर आला आणि त्याच्यापासून या ठिकाणी बाबांना समाधीला जागा झाली. आज आपण बाबांची समाधी पाहतो, किती भव्य दिव्य आणि श्रेष्ठ आहे. परंतु ज्याने ही जागा निर्माण करून दिली तो मात्र या ठिकाणी उन्हात आहे. परंतु अशाच पद्धतीचं एक तपश्चर्या तो अनेक वर्ष करतोय. बाबांच्या समाधीला आज एकशे त्रेचाळीस वर्ष झाले. या एकशे त्रेचाळीस वर्ष अशा पद्धतीच्या उन्हाबान पावसाची तमा न बाळगता या ठिकाणी हा उभा आहे. परंतु भक्तिभावाने लोक त्याला भंडार वाहतात, त्याचं नमन करतात, कारण तो सुद्धा एक श्रेष्ठ अशा पद्धतीचा परमेश्वर आहे. मित्र हो, जर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.